महाराष्ट्र शासनाच्या विरोधात रोहिणी खडसे यांचे मुक्ताईनगर तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांसह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र शासनाच्या विरोधात आज मुक्ताईनगर येथील तहसील कार्यालयाच्या समोर लाक्षणिक उपोषण सुरू केले. शेतकऱ्यांच्या विविध मागण्या या महाराष्ट्र सरकारच्या समोर विधानसभेत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यांनी मांडल्या होत्या, परंतु त्या मागण्यांना सरकारने केराची टोपली दाखवली आणि म्हणूनच राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे या पदाधिकारी आणि शेतकऱ्यांसहित आज मुक्ताईनगर येथील तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करत आहेत.
आज आम्ही मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रातील सगळे पदाधिकारी आणि शेतकरी बंधू हे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करत आहोत. गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही शेतकरी बंधूंचे सगळे समस्या ह्या सरकारकडे मांडून झाल्या आहेत. विधानसभेमध्ये देखील या बाबतीमध्ये आमच्या नेत्यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत, तरी देखील अजूनपर्यंत शेतकरी बांधवांच्या समस्या ह्या सरकारने सोडवलेल्या नाहीत. काही मुद्दे घेऊन, काही मागण्या घेऊन आम्ही हे लाक्षणिक उपोषण आज करतोय. खरं शेतकरींच्या जे शेतीमालाला अजूनपर्यंत भाव मिळालेला नाही, त्यांच्या समस्या किंवा ज्या पीक विम्याच्या ज्या अडचणी आहेत, पीक विम्यासंदर्भात अनेकदा आम्ही तक्रारी केलेल्या आहेत. काही लोकांना पीक विम्याचा लाभ मिळाला आहे, काही लोकांना पीक विम्याचा लाभ मिळालेला नाही आहे. पीक विम्याच्या संदर्भामध्ये तक्रारी करून देखील शेतकरी बांधवांना त्यांचा हक्काचा पैसा आज रोजी त्यांच्या खात्यात वर्ग झालेला नाही. त्याच्यानंतर जे नुकसान वादळी वाऱ्यामुळे शेतकरी बांधवांचं झालेलं होतं त्या संदर्भामध्ये पंचनामे करण्यात आलेले आहे, पण शेतकरी बांधवांच्या खात्यात अजूनही एक रुपया देखील सरकारकडनं आम्हाला मदत मिळालेली नाही. त्यासाठी देखील हे लाक्षणिक उपोषण आहे. त्याचबरोबर शेती पंपाचे कर्ज माफ करण्यात येईल अशी शासनाने घोषणा केलेली, पण ती 3 हॉर्स पॉवरच्या मोटरचे पर्यंतच त्यांची वीज बिल माफी असणार आहे. आमची मागणी आहे 15 हॉर्स पॉवर पर्यंतच्या कृषी पंपाची ही वीज बिल माफी असायला हवी. त्याबरोबर जी रासायनिक खते किंवा बी बियाणे आता शेतकरी बांधवांना लागत राहतात किंवा शेतीच्या संदर्भातल्या ज्या ज्या साहित्य शेतकरी बांधवांना लागतं त्यासाठीचे जे GST आकारला जातो तो GST माफ करण्यात यावा, कारण शेतकरी बांधवांकडनं सरकार GST घेत आहे आणि हे शेतकरी बांधवांचं नुकसान आहे. त्याचबरोबर ज्या जलसिंचनच्या विहिरी आहेत, बोरवेल आहेत, हे आमच्या मुक्ताईनगर विधानसभेतला बोदवड तालुका असेल किंवा मुक्ताईनगर तालुक्यातले काही गावं डार्क झोनमध्ये टाकले आहेत. डार्क झोनमुळे टाकल्यामुळे त्यांना विहिरींचा लाभ मिळत नाहीये, तो देखील मिळावा. त्याचबरोबर आजच्या प्रमुख मागण्यांमध्ये महिलांवरती जे अत्याचार महाराष्ट्रामध्ये वाढता आहेत, जसे बदलापूरसारखी जी घटना आहे ही अतिशय निंदनीय घटना आहे. अशा अनेक घटना महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. म्हणजे बदलापूरची तर घटना आहेच, पण अकोल्यामध्ये असेल, पुण्यामध्ये असेल, अल्पवयीन मुलींवरती अत्याचार हे शाळेसारख्या पवित्र ठिकाणी होत आहेत. आणि याच्यासाठी आम्ही वारंवार सरकारला म्हणतोय की सरकारने आमच्या महिलांना सुरक्षा द्यावी, कारण आज सरकार महिलांना सुरक्षा देण्यासाठी अपयशी ठरलेलं आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जिथे अत्याचार होत आहेत तिथे सरकारने अपयश स्वतःवरती हे करून त्यांची जबाबदारी घेऊन आज राजीनामा देणं आमची सगळ्यांची मागणी आहे की तुम्ही आज तुमच्या राज्यात कुणीही खुश नाही आहे. सरकारमध्ये आजच्या काळामध्ये शेतकरी खुश नाही आहेत, महिला वर्ग खुश नाही आहेत, तरुण वर्ग खुश नाही आहेत. आज मग आहे तरी कोण खुश, तर फक्त उद्योजक टाटा, अंबानी, बिर्ला यासारखी लोकं आज फक्त सरकारमध्ये खुश दिसत आहेत, कारण त्यांना मलिदा मिळतोय. पण बाकी आज शेतकरी बांधवांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. आज महिला अत्याचाराच्या घटना वाढलेल्या आहेत, तरुण बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, आज व्यसनाधीनता ही ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आज माझ्या माता भगिनी सरकारकडे आशा लावून बसलेली आहे. गावामध्ये जी व्यसनाधीनता वाढलेली आहे, प्रत्येक ठिकाणी पन्नीची दारू विकली जाते आहे, त्याही संदर्भामध्ये आम्ही आजच्या दिवशी सरकारला हे लक्षात आणून देतोय की तुमच्या पापाचा घडा हा भरत आलेला आहे, लवकरात लवकर हा घडा फुटावा आणि हे तुमचं निर्लज्ज सरकार महाराष्ट्रातून जावं, यासाठी हे लाक्षणिक उपोषण आम्ही आज करतो.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.